हो, ही बघा कसली भारी रील हा. आपण करू घेऊया, चला.
आता नको गो, छातीत जळजळता, बहुतेक ऍसिडिटी झाली हा.
तुमका किती वेळा सांगलंय, रातभर त्या मोबाईलात असतात, जागरण ता जागरण आणि वर त्या मोबाईलचा रेडिएशन, त्याचो परत किती त्रास होता.
तू एक काम कर, लिंबू सरबत कर जा.
हो, आणि मित्रांनी ॲलोवेराचं औषध दिले ना, भटजींका बोलवा आणि पूजा घाला त्याची.
अगो, लक्षात नाही राहू ना गो.
हो, त्या आचरेकरांनी याच औषध चालू केल्यान तिका आठ दिवसात फरक पडलो.
आणि ह्या औषध एकाच आजारावर नाही, दोनशे वीस पेक्षा जास्त आजारांवर गुणकारी असा.
आणि हो, आयुर्वेदिक हा, साईड इफेक्ट काय नाही.
काय सांगत?
होय मंडळी, निरोगी भारत सक्षम भारत अभियानात आर डब्ल्यू जी मध्ये सगळ्या आजारांवर शंभर टक्के खात्रीशीर उपाय हा. त्याच्यात डायबिटीज, मूळव्याध, मूतखडा, ऍसिडिटी, हार्ट अटॅक, कफ, दमा, पॅरालिसिस, महिलांचे प्रॉब्लेम, कोलेस्ट्रॉल वाढणे, सांधेदुखी, संधिवात, पोटाचो आजार, मणक्यात गॅप, सततचो थकवो, केस गळती अशा अनेक आजारांवर योग्य तो उपचार होता. आणि ही सगळी औषधं तुमका आयुर्वेदिक डॉक्टरांच्या सल्ल्यानच दिली जातात. आणि एवढाच नाही, मोबाईल आणि इलेक्ट्रॉनिक वस्तूंच्या रेडिएशन पासून वाचाक अँटी रेडिएशन चिप पण तुम्ही घेऊ शकतास. आणि या औषधाच्या माध्यमातून R W G private limited मध्ये कोणाक पार्ट टाइम, फुल टाइम काम करून योग्य त्या उत्पन्न मिळवचं असत तर आजच स्क्रीनवर दिलेल्या नंबरवर संपर्क करा. आणि हो, हय काम करूक शिक्षण, वय आणि अनुभवाची अजिबात गरज नाही. धन्यवाद.